गणेशाच्या आगमनानं घराघरात मंगलमय वातावरण आहे. त्यानंतर रविवारी गौराईचं आगमन झालं तर आज शंकरोबाचं आगमन झालं. त्यामुळं काल आणि आज हे दोन दिवस महिला वर्गासाठी प्रचंड लगबगीचे ठरले. पारंपरिक वेशभूषेत नटून थटून महिलांनी गौराईला घरी आणलं तर आज शंकरोबाचंही तितक्याच भक्तिभावानं स्वागत झालं. त्यानंतर गौराई आणि शंकराला आकर्षकरित्या सजवण्यासाठी घरोघरी लगबग सुरू होती. अनेक घरात तर गंगा गौरी आणि शंकराचे आकर्षक देखावे साकारले आहेत. बुधवारपासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली आणि घरोघरी चैतन्याचं वातावरण झालं. सकाळ संध्याकाळी रोजच्या आरतीच्या निमित्तानं सर्व कुटुंबीय एकत्रित येत आहेत. तर ऊद, कापूर, उदबत्तीच्या दरवळीनं घरातील वातावरण भक्तिमय बनलंय. दरम्यान रविवारी घरोघरी सोनपावलांनी गौराईचं आगमन झालं. काही ठिकाणी रविवारीच गौराईची साडी चोळी आणि अलंकारानं मढवून पूजा झाली. शिवाय गौराईला भाजी भाकरी वडीचा नैवेद्य अर्पण झाला. आज शंकरोबा आगमन झालं. भगवान शंकराचं दर्शन घडवणाऱ्या शंकरोबाची गौरीसोबत पूजा करून उत्तम सजावट करण्यात आली आहे. आज सकाळपासून पाणोठ्यावर शंखपुष्पी वनस्पतीची पूजा करून वाजत गाजत शंकरोबाला घरी आणलं गेलं. त्यानंतर गौरी शंकराची आरास करण्यात महिला गुंग झाल्या. फुलांचे हार, तांदूळ, गंध, वस्त्र, नैवेद्य अर्पण करण्यात आला. गौरीबरोबरच शंकराचा मुखवटा आणि पूर्णाकृती पुतळ्याला वस्त्रालंकार घालून सजवण्यात आलं. तसंच वसा म्हणून मातीच्या मडक्याची पूजा करण्यात आली. आज अनेक घरांमध्ये गौरी शंकराची अतिशय सुंदर आणि आकर्षक आरास करण्यात आली होती. विद्युत रोषणाई आणि देखावे साकारून गणेशाच्या पूजेला अधिक तेजस्वी आणि भक्तिमय रूप देण्यात आलं. गौरी आणि शंकरोबाला मिठाई, फराळाचे विविध पदार्थ आणि पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण झाला. घरातील सर्वांना सुखी समाधानी ठेव अशी मनोकामना करत गौराई शंकरोबाची पूजा झाली.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.